श्री गुरुचरित्र अध्याय 21वा मराठी भावार्थ. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. गेल्या अध्यायातील राहिलेला कथाभाग या अध्यायात आहे. त्या तरुण ब्रह्मचार्याने त्या मृत बालकाच्या आईचे सांत्वन करण्याचा प्रयत्न केला. चार उपदेशाच्या गोष्टी सांगितल्या. या संसारामध्ये प्रत्येक जीव आपापल्या कर्मानुसार जन्मास येतात व कर्माप्रमाणे सुखदुःखे भोगतात. म्हणून ज्ञात्याने जन्माचा संतोष व मृत्यूचा रोष मानू नये. अशा प्रकारे तो ब्रह्मचारी सर्व ज्ञान विस्तारपूर्वक सांगत होता. तेव्हा ती स्त्री म्हणाली, स्वामी, आपण मला धर्मज्ञान, जीवनाचे तत्त्वज्ञान पूर्णपणे सांगितले, पण माझे समाधान झाले नाही. प्रारब्ध जर सर्वश्रेष्ठ आहे तर हरिभक्ती कशाला करायची? आम्ही आधीच दुर्दैवी होतो, म्हणून तर श्रीगुरूंना शरण गेलो. त्यांनी दिलेल्या अभिवचनावर आमची श्रद्धा होती. नृसिंह सरस्वती हे त्रिमूर्तीचे अवतार आहेत. त्यांनी दिलेला शब्द खोटा कसा होईल ते सांगा. तेव्हा आता मी प्राणत्याग करून तो गुरूंना अर्पण करीन. त्यांची कीर्ती सर्वत्र पसरो. तिचे बोलणे ऐकून आणि गुरुवरील दृढ श्रद्धा पाहून तो ब्रह्मचारी तिला म्हणाला, माते, तू असा त्रागा करू नकोस. तुझ्या मुलाचा मृत्यू झालाच आहे तर तू त्याचे प्रेत श्रीगुरूंच्या स्थानी घेऊन जा. त्याप्रमाणे ती मुलाला घेऊन औदुंबर वृक्षापाशी आली. पुत्रशोक हा सर्व दुःखाहून असह्य असतो. त्या माता पितरास 2 दिवस झोप नव्हती. 3 प्रहर रात्र झाली तेव्हा त्या स्त्रीला झोप लागली. तिला स्वप्नात एक जटाधारी हातात योगदंड त्रिशूल घेऊन त्या औदुंबर वृक्षापाशी उभा असलेला दिसला. तो तिला म्हणाला, तू ओरडून शोक करू नकोस. तुझ्या मुलावरती आपण काय उपाय करूया. त्याने आपल्याजवळील भस्म त्या मुलाच्या सर्वांगास लावायला तिला सांगितले. त्या मुलाचे तोंड उघडून प्राणवायू भरला. प्राण म्हणजे वायूच असतो. तो बाहेर निघून गेला आहे. तो पुन्हा आणून घालतो. तुझा मुलगा जिवंत होईल. इतके स्वप्न होत आहे तोच तिला जाग आली आणि आपल्या मुलाच्या प्रेतात धुगधुगी येऊन तो जिवंत झाला आहे असे पाहताच तिला प्रथम विश्वासच बसेना. पण मुलाने भूक लागली असे म्हणून तिला मागितले. तो तिला पाना फुटला. ते सारे तिने आपल्या पतीला सांगितले. त्या दोघांनी मग स्नान करून रात्रीस गुरुपादुका धुवून औदुंबराची व पादुकांची पूजा केली. गुरूंची क्षमा मागितली. एवढे होईपर्यंत रात्र संपली. सूर्य उगवला. मुलाचे अंत्यसंस्कार करण्यासाठी ब्राह्मण मंडळी जमा झाली. तो बालक जिवंत आहे असे पाहून त्यांनाही आश्चर्य वाटले. gurumahima असा आहे. अनेक लोकांच्या इच्छा तेथे पूर्ण झाल्या आहेत. स्थानमहिमा अपार आहे. त्या औदुंबराच्या तळाशी श्रीगुरूंचा वास असतो. त्यांची आराधना केल्यास कामना तात्काळ पूर्ण होतात. अशा प्रकारे श्री गुरुचरित्र अध्याय 21वा मराठी भावार्थ संपन्न झाला. अवधूत चिंतन shreegurudevdatt. श्री स्वामी समर्थ.
गुरुचरित्र अध्याय 22वा मराठी भावार्थ. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. अमरजा नदी व भीमा नदी यांचा संगम जिथे होतो त्या संगमी श्री गुरूंचे वास्तव्य होते. ते मोठे तीर्थस्थान आहे. श्रीगुरू नित्य भिक्षेसाठी गाणगापुरात जात असत. त्या गावात ब्राह्मणाची 101 घरे होती. त्यामध्ये एक गरीब व सुशील विप्र राहत होता. त्यांची पत्नी सुद्धा पतिसेवा तत्पर व सुशील होती. तिचे नावच पतिव्रता होते. त्या विप्राकडे एक म्हैस होती. ती वांज, म्हातारी आणि दंतहीन होती. नदीतीरी माती वाहून नेण्याच्या कामासाठी गावातील लोक तिचा उपयोग करीत असत. त्या मोबदल्यात मिळणाऱ्या पैशातून धान्य वगैरे आणून ते दाम्पत्य उदरनिर्वाह करीत असे. तसेच तो ब्राह्मण घरोघरी जाऊन भिक्षा घेऊन येत असे. एक दिवस त्या ब्राह्मणाची म्हैस कोणीही माती वाहून नेण्यासाठी घेऊन गेले नाही. श्रीगुरू नेहमी त्यांच्याकडे भिक्षेसाठी येत असत. त्याच दिवशी नेमके श्रीगुरूंना भिक्षा घालण्यासाठी घरात काही धान्य नव्हते व ब्राह्मणही भिक्षेसाठी गावात गेला होता. बराच वेळ झाला तरी ब्राह्मण गावातून घरी आला नाही. तेव्हा ती पतिव्रता श्रीगुरूंना वंदन करून म्हणाली, माझे पती गावात वृत्तीने भिक्षेसाठी गेले आहेत, तोपर्यंत आपण थोडी इथे विश्रांती घ्यावी अशी मी आपणास विनंती करते. तेव्हा श्रीगुरू हसतमुखाने म्हणाले, तुझ्या दारात म्हैस आहे ना, तिचे दूध काढून मला द्यावे. तेव्हा ती विप्रस्त्री श्रीगुरूंना म्हणाली, स्वामी, ती म्हैस वांज आहे, म्हणून आम्ही तिला व्यसन घालून माती वाहण्याच्या कामासाठी लोकांना देतो व येणाऱ्या मोबदल्यात गुजराणा करतो. श्रीगुरूंचा विश्वास बसेना. स्वामी विप्रस्त्रीला आदेशपूर्वक म्हणाले, लवकर घरात जाऊन भांडे घेऊन ये व त्या म्हशीचे दूध काढून आम्हाला दे. श्रीगुरूंवर तिचा विश्वास होता. घरातून तिने भांडे आणले व गुरुवचन हीच कामधेनू असे समजून ती धार काढू लागली. त्याबरोबर म्हशीचा आचळातून दुधाच्या धारा निघू लागल्या. दोन भांडी भरून तिने दूध दिले. त्या विप्रस्त्रीला आश्चर्य वाटले व खूप आनंदही झाला. दूध घेऊन ती घरात गेली. दूध तापवून निववून श्रीगुरूंसाठी ती दूध घेऊन बाहेर आली व त्यांना देऊन नमस्कार करून उभी राहिली. श्रीगुरू ते दूध प्यायले व संतोषाने तिला वर दिला, तुझ्या घरात अखंड लक्ष्मी नांदेल, तुमचे दारिद्र्य दूर होऊन मुलाबाळांसह तुम्ही सुखाने संसार कराल, असा आशीर्वाद देऊन श्रीगुरू परत संगमावरती निघून गेले. थोड्या वेळाने तिचे पती घरी आले व विप्राने आपल्या पत्नीकडून gurumahima ऐकला. तेव्हा तो म्हणाला, हा मोठा चमत्कार घडला आहे. श्रीगुरू हे नक्कीच कोणीतरी परमेश्वरी अवतार आहेत, याची त्या दोघांना मनोमनी खात्री पटली. पत्नीसह संगमावर श्रीगुरूंच्या दर्शनासाठी गेला. त्यांनी भक्तीने विधीपूर्वक श्रीगुरूंची पूजा केली व त्यांच्या चरणावर डोके ठेवले. त्या पती पत्नीचा भक्तिभाव पाहून श्रीगुरूंनी त्यांना कृपा आशीर्वाद दिला. अशा प्रकारे ज्यांच्यावर अशा अवतारी पुरुषांची कृपा होते त्यांचे दुःख कायमचे दूर होते व ते सर्व प्रकारचे ऐश्वर्य भोगतात. अशा प्रकारे श्री गुरुचरित्र अध्याय 22वा मराठी भावार्थ संपन्न झाला. अवधूत चिंतन shreegurudevdatt. श्री स्वामी समर्थ.
श्री गुरुचरित्र अध्याय 23वा मराठी भावार्थ. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री गुरूंनी वांज म्हैस दुभती केली ही वार्ता सर्व गाणगापूर गावात वाऱ्यासारखी पसरली. सर्व लोकांना आश्चर्य वाटू लागले. त्या गावाच्या राजालाही ही बातमी समजली. त्याने विप्राकडे येऊन चौकशी केली. तेव्हा संगमावरचे एक यती मजकडे रोज भिक्षेला येतात वगैरे सर्व वृत्तांत राजाला विप्राने सांगितला. तेव्हा राजा संगमावर गेला व त्यांनी स्वामींना विनंती केली की आपण कृपया गावात येऊन राहावे व रोज वाटल्यास संगमावर अनुष्ठानात जावे आणि गावात राहून गावातील इतर भक्तजनांचे कल्याण करावे. स्वामींनी राजाची विनंती मान्य केली. राजाने वाजत गाजत स्वामींना गावात आणले. मठ बांधून वास्तव्य करण्यासाठी स्वामी योग्य जागा पाहत पश्चिम दिशेस गेले आणि तिथे गेले असता एक उंच अश्वत्थ वृक्ष दिसला व त्याचे शेजारी एक जुना वाडा होता. त्या वृक्षावर एक मोठा ब्रह्मराक्षस राहत असे. तो ब्रह्मराक्षस नरमांस भक्षक होता, म्हणून त्या वाड्याकडे कोणी फिरकत नसे. श्रीगुरूंना तिथे आले पाहिल्यावर तो ब्रह्मराक्षस वृक्षावरून खाली आला व धावत जाऊन श्रीगुरूंच्या चरणी लोळण घेऊ लागला व हात जोडून स्वामींना म्हणाला, महाराज, मी घोर अंधारात बुडालो आहे. तुमच्या दर्शनाने माझे पाप नाहीसे झाले. तुम्ही सर्व भूतमात्रावर कृपा करता, तेव्हा कृपया माझा उद्धार करावा. श्रीगुरूंनी त्याच्या मस्तकावर हात ठेवल्याबरोबर त्या राक्षसाचे मनुष्यात रूपांतर झाले. त्याने पुन्हा श्रीगुरूंचे पाय धरून त्यांना वंदन केले. श्रीगुरू त्याला म्हणाले, तत्काळ संगमावर जाऊन स्नान कर, तिथे तुला मुक्ती मिळेल, पुन्हा पुन्हा जन्म येणार नाही. श्रीगुरूंची आज्ञा घेऊन त्या राक्षसाने संगमावर जाऊन स्नान केले व तो मुक्त झाला. तेव्हा तिथे जमलेल्या सर्व लोकांना आश्चर्य वाटले. तसेच श्रीगुरू एक अवतारी पुरुष आहे याची त्यांना खात्री पटली. पुढे श्रीगुरूंनी त्या जागेवरच मठ बांधून तिथे राहायचे ठरविले. तो ग्रामाधिकारी रोज भक्तिभावाने त्यांची सेवा करू लागला. कोणत्याही गोष्टीची त्यांना कमतरता भासू दिली नाही. अशा प्रकारे श्री गुरुचरित्र अध्याय 23वा मराठी भावार्थ संपन्न झाला. अवधूत चिंतन shreegurudevdatt. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र अध्याय 24वा मराठी भावार्थ. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. कुमसी गावामध्ये त्रिविक्रम भारती नावाचा एक मुनी राहत होता. तो नृसिंह भक्त होता. तो नेहमी मनोमन श्रीगुरूंची निंदा करीत असे. श्रीगुरूंना तो दांभिक संन्यासी समजत असे. श्रीगुरू स्वतः अंतर्ज्ञानी होते. श्रीगुरूंना याची कल्पना होती. ते कोणाच्याही मनातले मनोगत ओळखत असत. एकदा ते राजाला म्हणाले, मला त्रिविक्रमा भारतीकडे जायचे आहे. राजाला त्रिविक्रम भारतीची कीर्ती माहीत होती. राजाला खूप आनंद झाला. श्रीगुरूंना पालखीत बसून आपल्या लवाजमानासह वाजत गाजत कुसमी गावी जाण्यास निघाला.
त्रिविक्रम नृसिंहाची मानसपूजा नेहमी करत असे, परंतु त्या दिवशी त्याच्या मनात मूर्ती स्थिर होत नव्हती. त्याला आपली साधना नीट होत नाही म्हणून चिंता वाटत होती. त्याने दूरवर नदी तीरावरून श्रीगुरू येत असलेले पाहिले. श्रीगुरूंची मूर्ती व त्याच्या मनातील नृसिंहमूर्ती एकच दिसू लागली. त्याचबरोबर असणारे सैन्य प्रथम दंडाधिकारी दिसत होते, परंतु पालखी जशी जशी जवळ येऊ लागली तसे तेही नृसिंह सरस्वतीस भासू लागले. या गोष्टीचे त्याला खूप आश्चर्य वाटले. तो आपल्या जागेवर उठला व श्रीगुरूंना दंडवत घालीत श्रीगुरूंना सामोरा गेला. त्याला आपली चूक लक्षात आली. श्रीगुरू म्हणजेच दुसरे तिसरे कोणी नसून साक्षात त्रिमूर्ती परमेश्वर आहेत याची त्याला खात्री पटली. त्याने पुन्हा गुरूंना साष्टांग नमस्कार घालून तो म्हणाला, महाराज, मी आपणास ओळखण्यात फार मोठी चूक केली. आपला अधिकार ओळखू शकलो नाही, तरी आपण माझ्यावर कृपा करावी. या चर्मचक्षूंनी मी आपले रूप पाहू शकलो नाही, तरी कृपया निजरूप धारण करावे. आपली समक्ष भेट झाली त्यामुळे माझे तप सार्थकी लागले असे मला वाटू लागले आहे. तुम्ही विश्वाचे तारक असून आमचा उद्धार करण्यासाठी या भूतलावर अवतरला आहात, तेव्हा आपले चिन्मय असे व्यापक रूप मला दाखवावे. तपस्व्याने केलेली स्तुती ऐकून त्याच्यातील झालेली परिवर्तन पाहून श्रीगुरू संतुष्ट झाले. त्रिविक्रमाने आपल्या मधुर वाणीने, शब्दविष्काराने गुरूंचे खूप गुणगान केले. श्रीगुरूंनी प्रसन्न होऊन त्याला वर दिला, मी तुझ्या भक्तीने संतुष्ट झालो आहे. तुला उत्तम गती प्राप्त होईल. तुला पुनर्जन्म घ्यावा लागणार नाही. तुझा परमार्थ पूर्ण होऊन तुझे ईश्वराशी ऐक्य होईल. त्रिविक्रम भारतीला असा वर देऊन त्याला कुमसी येथेच राहायला सांगून श्रीगुरू गाणगापुरास परत आले. अशा प्रकारे श्री गुरुचरित्र अध्याय 24वा मराठी भावार्थ संपन्न झाला. अवधूत चिंतन shreegurudevdatt. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र अध्याय 25वा मराठी भावार्थ. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. विदुर नावाचे एक नगर होते. तेथील यवन राजा हा मोठा क्रूर होता. तो ब्राह्मणांचा द्वेष करीत असे. तो ब्राह्मणांना म्हणत असे, विद्वान ब्राह्मण असतील त्यांनी माझ्या सभेत येऊन वेद म्हणावेत. मी त्यांना पुष्कळ धन देईन. जो कोणी विशेष वेदार्थ सांगेल त्यांची विशेष सन्मानाने पूजा केली जाईल. जे खरे ज्ञानी होते ते म्हणाले, आम्ही अज्ञानी आहोत, मतिहीन आहोत. पण जे खरे ज्ञानी नव्हते त्यांना द्रव्याची हाव सुटली. ते त्या म्लेच्छापुढे जाऊन वेदार्थ वाचू लागले. म्लेच्छांच्या मनात कपट होते. यज्ञकांडाचा अर्थ ऐकून तो म्हणाला, ब्राह्मण यज्ञ करताना रीतसरपणे पशुहत्या करतात आणि आम्हा म्लेच्छांची मात्र निंदा करतात. आम्हाला पशूंचा वध करणारे म्हणतात. अशा प्रकारे तो ब्राह्मणांची निंदा करीत असे. ज्यांची योग्यता होती त्यांना पुष्कळ धनही देत असे. ही वार्ता देशोदेशीच्या ब्रह्मवृंदांना कळाली.
द्रव्याच्या आकांक्षेने पडत मूर्ख ब्राह्मण यवनाला वेद पठण करून दाखवू लागले. असे चालले असता दोन दुर्दैवी ब्राह्मण त्या यवन राजाला येऊन भेटले. आम्हाला तीनही वेद येतात असे म्हणून त्या यवनापुढे आपली प्रशंसा करू लागले. आमच्याशी वेदावर चर्चा करणारे चारही राष्ट्रात कोणी नाही. जर कोणी ब्राह्मण तुझ्या नगरात असेल तर त्यांना आमच्याबरोबर चर्चा करण्यास बोलवावे. त्याप्रमाणे राजाने आपल्या नगरातील ब्राह्मणांना बोलावले आणि म्हणाला, तुम्ही या दोघांशी चर्चा करा. जे तर्काच्या बाबतीत श्रेष्ठ त्यांना मी भरपूर धन देईल. तेव्हा ते ब्राह्मण म्हणाले, हे दोन्ही ब्राह्मणच आम्हाला सर्वांपेक्षा श्रेष्ठ आहेत, महापंडित आहेत. त्यांचीच नावे घोषित करून त्यांचा सन्मान करावा. यवनाने त्या दोघांना वस्त्रे भूषणे देऊन सत्कार केला व गावातून त्यांची हत्तीवरून मिरवणूक काढली. मी जसा यवनांचा राजा आहे तसे हे विप्रांचे राजे आहेत असे तो म्हणाला. ते दोघे तामसी व इतर ब्राह्मणांना दूषण देऊन त्या राज्यात स्वतःला राजे म्हणून मिरवू लागले. ते दोघे विप्र राजाला म्हणाले, तुझ्या राज्यात जर कोणी वादपटू ब्राह्मण मिळाला तर त्याच्यासह विवाद करू व तसा कोणी मिळाला नाही तर गावोगावी जयपत्रे घेऊन पुढे जाऊ. यवनाची आज्ञा घेऊन ते तामसी विप्र सर्व नगरे हिंडत जयपत्रे घेऊन दक्षिण प्रांतात भीमेच्या तीरावर कुमसी गावात आले. त्रिविक्रम मुनींची ख्याती त्यांनी ऐकली होती. ते दोघे त्रिविक्रमाकडे गेले व त्याला वादविवादास आव्हान केले. त्रिविक्रमाने त्यांची पूर्वकीर्ती ऐकून वाद टाळण्याचा प्रयत्न केला. गाणगापुरास नेऊन श्रीगुरूंच्या हस्ते चांगला धडा शिकवावा असा त्याने विचार केला. त्याप्रमाणे त्यांच्याशी गोड बोलून त्यांना गाणगापुरास घेऊन आला. तिथे श्रीगुरूंना वंदन करून त्या ब्राह्मणांचा पूर्व इतिहास कथन केला. आमच्याशी वेदावरती वाद केला नाही तर हरलो म्हणून पत्र लिहून द्या असे ते म्हणाले आहेत. मी त्यांची नाना प्रकारे समजूत घातली, पण ते उर्मट ब्राह्मण ऐकतच नाहीत. म्हणून मी तुमच्याकडे आलो आहे. तरी स्वामी, तुमचे वचन सर्वश्रेष्ठ, तुम्ही आज्ञा करावी. श्रीगुरू त्या विप्रांना म्हणाले, आम्ही तापसी संन्यासी लोक, आम्हाला पराजय सारखाच आहे. संन्यासी यतीवर विजय मिळवण्यात तुम्हाला कसला मोठेपणा आहे? गर्वाने सर्वांचा नाश होतो. देवदानव याच्याही गर्वामुळे मरण ओढवले. वेदांत कुणाला कळतो? ब्रह्मदेवादिकांना सुद्धा हा मार्ग कळत नाही, त्यांनाही वेद कळत नाही. तेव्हा उगाच गर्व करू नका. अशा प्रकारे श्रीगुरूंनी त्यांना खूप समजवण्याचा प्रयत्न केला. परंतु श्रीगुरूंचे बोलणे ऐकून ते ब्राह्मण गर्वाने भरून गेले आणि म्हणाले, आम्ही तीन वेदांच्याही अंगासह संहिता जाणतो. त्यानंतर फारच अपूर्व घटना घडली, ती पुढील अध्यायात आहे. अशा प्रकारे श्री गुरुचरित्र 25वा संपन्न झाला. अवधूत चिंतन shreegurudevdatt. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र अध्याय 26वा मराठी भावार्थ. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री गुरुदेवताय नमः. श्री नृसिंह सरस्वतींनी वेदांचा विस्तार केवढा मोठा आहे हे त्या ब्राह्मणांना सांगितले. पूर्वी भारद्वाज हे विख्यात ऋषी अभ्यास करीत होते. ते 100 वर्ष जगले. त्यांनी ब्रह्मचर्य आचरले. पूर्ण वेद शिकावे म्हणून त्यांनी ब्रह्मदेवाची 3 तपे आराधना केली. त्यावेळी त्यांना अल्पसे वेदज्ञान झाले. मग त्यांनी पुन्हा तप केले तेव्हा ब्रह्मदेव प्रसन्न झाले व म्हणाले, तुला काय हवे? तेव्हा भारद्वाज म्हणाला, मला तुझ्या कृपेने संपूर्ण वेदांचे अध्ययन करायचे आहे. तेव्हा ब्रह्मदेव म्हणाले, वेदांना मोजमाप नाही, मलाही वेद अगम्य आहेत. ब्रह्मदेवाने ऋषींना 3 वेद दाखवले. ते पर्वतासारखे दिसले व कोट्यावधी सूर्यासारखा त्यांचा प्रकाश होता. ते पाहून ऋषींना मग भय वाटले व म्हणाले, देवा, अशक्य आहे. या वेदांचा आरंभ व शेवट हे फक्त परमेश्वरच जाणू शकतो. हे सर्व वेद शिकण्याचे सामर्थ्य माझ्यात नाही, तरी तुझ्या मनात जेवढे काही द्यावेसे वाटते तेवढे मला द्यावे. या कलियुगात ब्राह्मणांनी आपले कर्म सोडले. वेदांचा लोप झाला. ते पृथ्वीवरून गुप्त झाले. कर्मभ्रष्ट होऊन ब्राह्मण यवनापुढे वेदपठण करू लागले. त्यामुळेच त्यांचे सत्य जाऊन ते मंदमतीचे झाले. वेदामुळे ब्राह्मणांना लोक देव मानित असत. वेदांमुळे त्यांना स्थैर्य मिळाले होते. विष्णू स्वतःच ब्राह्मणांची पूजा करीत असे व वेदांच्या स्वत्वामुळे ब्राह्मणांना तो आपला दैवत मानित असे. पण ते वेदमार्ग सोडून दुसऱ्याच मार्गावर जात आहेत. त्यामुळे त्यांचे सत्व नष्ट झाले. ते हलक्या कर्मभ्रष्ट लोकांची सेवा करू लागले. तुम्ही स्वतःला चतुर्वेदी म्हणविता, लोकांत चर्चा व वादविवाद करता. त्या वेदांचे अनंत भेद आहेत, ते तुम्हाला माहीत नाहीत. असे वागण्यात तुमचे हित नाही. इतर ब्राह्मणांचा तुम्ही रोष अडवून घेत आहात. तुम्ही स्वतःची स्तुती स्वतः करता, जयपत्रे दाखविता आणि त्रिविक्रम भारती हा यती असूनही त्याच्याजवळ जयपत्र मागता. आमचे म्हणणे ऐका आणि आता परत जा. फुकट गर्वाने हिंडत आपला प्राण गमावू नका. श्रीगुरूंनी त्या ब्राह्मणांना हितबुद्धीने सर्व सांगितले, पण ते तामसी ब्राह्मण ऐकेनात. असे हे मदोन्मत्त ब्राह्मण, त्यांना स्वतःचे हित कशात आहे हे श्रीगुरूंनी सांगूनही कळेना. यापुढील कथाभाग पुढील अध्यायात आहे. अशा प्रकारे श्री गुरुचरित्र अध्याय 26वा मराठी भावार्थ संपन्न झाला. अवधूत चिंतन shreegurudevdatt. श्री स्वामी समर्थ.